नमस्कार, नुकताच मी भेट दिली आहे जागतिक वारसा स्थळ असलेल्या कर्नाटकातील hampiला. आम्ही प्रवास केला निपाणी, बेळगाव, हुबळी, गदग मार्गे hampi. आणि गदगच्या रस्त्यावर आम्हाला असा हरणांचा कळप आणि काळवीट दिसलं. आमचा होमस्टे हा विरूपाक्ष मंदिराच्या बरोबर समोर होता. रात्री विरूपाक्ष मंदिराचं हे असं सुंदर दृश्य आम्ही पाहिलं. आम्ही राहिलो होतो पद्मा गेस्ट हाऊसमध्ये. हे विरूपाक्ष मंदिराच्या पार्किंगच्या अगदी जवळ आहे. यांच्याकडे अतिशय सुंदर, मोठ्या आणि स्वच्छ अशा रूम अवेलेबल आहेत. इथून जवळच तुम्हाला चहा, कॉफी आणि नाश्त्याचे स्टॉल मिळतात. hampiत फिरण्यासाठी गाईड आणि रिक्षाही इथे समोर तुम्हाला अवेलेबल आहेत. सकाळी लवकर उठून आम्ही विरूपाक्ष मंदिरात दर्शन घेण्याचं ठरवलं.
आज आपण आहोत कर्नाटकातील hampi या क्षेत्रात आणि जिथे मी उभी आहे ते आहे विरूपाक्ष मंदिर. हे मंदिर शिवाला अर्पण केलेलं आहे. इथं आतमध्ये गर्भगृहामध्ये शिवपिंड आहे. हे विरूपाक्ष मंदिर तुंगभद्रा नदीच्या काठी वसलेलं आहे आणि जागतिक वारसा स्थळांच्या मध्ये सुद्धा याची नोंद आहे. अनेक वैशिष्ट्यपूर्ण रित्याने हे मंदिर भरलेलं आहे.
आम्ही मंदिरात पोहोचलो तेव्हा इथं पूजा विधी सुरू होते. त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि मंदिर परिसर पाहण्यास सुरुवात केली. हे मंदिर अनेक वैशिष्ट्यांनी भरलेलं आहे. असं म्हणतात की इथेच देवी पार्वती आणि शिवशंकरांचा विवाह झाला होता. आजही या ठिकाणी खूप सारे विवाह संपन्न होतात आणि इथला कल्याण उत्सव सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. हे विस्तीर्ण मंदिर पाहताना इथं उंचच उंच पाहिलेली गोपुरं लक्षात राहतात. इथे शिल्पकला ही खूप सुंदररित्या केली गेलेली आहे. या मंदिरात एक गर्भगृह, एक सभामंडप आणि एक खुला सभामंडप आहे. मंदिर पाहताना मुख्य मंदिराच्या मागे एका भिंतीवर तुम्हाला गोपुराची उलटी छाया पडलेली दिसते. हा पिनहोल कॅमेरा इफेक्ट आहे. आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय तेव्हा स्थापत्यशास्त्रज्ञांनी हे कसं केलं असेल याचं आश्चर्य वाटतं. या छतावर केलेल्या कामातून तेथील देवदेवता, पुराणिक कथा आणि जीवनशैली दर्शवतात. हे मंदिर बघण्यासाठी तुम्ही खास वेळ काढून जा. आम्ही संपूर्ण मंदिर पाहिलं आणि आता बाहेर पडलो नाश्ता करण्यासाठी.
आता आम्ही नाश्ता करायला आलोय विरूपाक्ष मंदिरच्या पार्किंगमध्ये आणि घेतले इडली.
थोडा वेळ आजूबाजूला फिरून आम्ही गेस्ट हाऊसला परत आलो. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि hampi फिरण्यासाठी बाहेर पडलो.
ज्या मागे बघताय नरसिंह मंदिर, नरसिंहाची मूर्ती. आता याचे खूप भग्नावशेष पाहायला मिळतात. तुम्ही जी समोर बघताय ती नरसिंहाची मूर्ती आहे. एका विशाल दगडगोट्यातून ही मूर्ती साकारलेली आहे.
या लक्ष्मी नरसिंहा शेजारीच बडवी लिंग हे मंदिर आहे. हे hampiतील सगळ्यात मोठे शिवलिंग आहे. hampiत फिरताना पहिला तुम्ही hampiचा नकाशा आणि पुस्तक नक्की खरेदी करा. शक्य झालं तर गाईड घ्या. आम्ही पूर्वी hampi पाहिलंय त्यामुळं गाईड नाही घेतला. आणि आता आपण येऊन पोहोचलो आहोत कमल महलच्या परिसरात. इथे तिकीट काढावं लागतं.
आता आपण आहोत कमल महलच्या परिसरात आणि इथे तिकीट काढलंय. हे चाळीस रुपयाचं तिकीट आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे हे तुम्हाला विठ्ठल मंदिरमध्ये
विस्तीर्ण अशा या परिसरात ही दुमजली सुंदर कमानी असलेली वास्तू आहे. आणि याच्याच बाजूला आहे गजशाळा. हत्तीच्या प्रशिक्षणासाठी ही वापरली जात असावी.
आता आपण जिथं आहोत ती आहे गजशाळा, म्हणजे हत्तींच्या निवाऱ्याची जागा. विजयनगर साम्राज्यामध्ये युद्धासाठी व इतर महत्त्वाच्या कामांसाठी हत्तींचाच उपयोग केला जायचा आणि ती इथं बघताय प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे गजशाळा बांधण्यात आली आहे.
थोडं पुढं जाऊन आम्ही पाहिलं एका केळीच्या बागेमध्ये या महिलांनी जेवणाचा असा सुंदर सेटअप लावला होता. संपूर्ण दाक्षिणात्य पद्धतीचं सुंदर जेवण आम्ही इथे जेवलो. तुम्हाला hampiत जागोजागी चहा, नारळ पाणी, कॉफी आणि नाश्त्याचे स्टॉल्स दिसतील आणि इथलं खाणंही खूप चविष्ट आहे. जेवणानंतर आम्ही पोहोचलो हजार रामचंद्र मंदिरमध्ये. प्रथम दर्शनी ही सगळी मंदिरं तुम्हाला एकसारखी दिसतील, पण ही सगळ्यांची वैशिष्ट्य खूप वेगळी आहेत.
आता आपण आहोत हजाराराम मंदिरमध्ये. हजाराराम याचा अर्थच आहे की रामायणातली शिल्प इथं कोरली आहेत. हजारहून अधिक अशी शिल्प इथं कोरली गेलेली आहेत, रामायणाचा संदर्भ देणारी.
hampiमध्ये फिरताना आणि ही मंदिरं पाहताना जाणवतं की हे किती मोठं विशाल साम्राज्य होतं. इथं सगळंच किती अद्भुत आहे आणि यासाठी या शिल्पकारांचं, स्थापत्यशास्त्रज्ञांचं कौतुक करावं तेवढं कमीच.
या मंदिराच्या बाहेरील भिंतींवर हत्ती, घोडे, सैनिक असं बारीक कोरीवकाम केलेले शिल्प आहेत. हा परिसर खूप सुंदर आणि विस्तीर्ण आहे. परत येताना आम्ही भूमिगत शिवमंदिर पाहिलं. होमस्टेवर परत आलो, जेवलो आणि झोपी गेलो. hampiच्या दुसऱ्या भागात मी अतिशय सुंदर ठिकाणं दाखवणार आहे. नक्की पहा. धन्यवाद.